नमस्कार, माझं नाव यमुना जनार्दन सोनवणे, राहणार गुरुदास सेवा आश्रम, घाटनांदूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. ह्या उमेदमुळे मला घे भरारी मला पंख मिळाले असा एक व्हिडिओ माझा गुरुदास सेवा आश्रमामध्ये मी उद्योग तयार करीत आहे. असा माझा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही बघा. माझ्या आश्रमामध्ये दोन फेस लाईट असायची, थ्री फेस लाईट नसायची. मला स्वतःच जीवन ज्योती माझं ब्रँड मला काढायचं होतं. त्यावेळेस तर मला मार्गदर्शन असं मिळालेच नाही, तर पण जिल्ह्याच्या लोकांना मला ट्रेनिंगला नेलं पुण्याला सोसवा तिथं, आणि त्याच्यामुळे ब्रँड तयार करायचा म्हणून तिथल्या लोकांना मला मार्गदर्शन केलं. मला परिवार तर काही नाही, मी निराधारच्या आश्रमात राहिल्यामुळं माझेच जे निराधार मुलं आहेत ते माझीच मुलं म्हणून सांभाळते. या बिझनेस तसं मला खूप एवढी आवड आहे. मला मिशन नसायची तर मी उकळात हळद कुटायची, जात्यावर दळायची आणि ती छोट्या पुड्या करून मी स्वतः मार्केटिंग स्वतः करायला मी जायची. आणि अडचण आली पण अडचणीतूनच माणूस वरी निघत या.
आमच्यासारख्या महिलांना त्यांना काम मिळावं, त्यांचे संसार, त्यांचे लेकरं बाळा सुद्धा सुखी या उद्योगातून व्हावेत अशी संकल्पना त्यांची रात्रंदिवस असते. जसं की विश्वची घर भासुनी जीव हा होत असे दंग, असा हा संताचा संघ.
मी गुरुदास सेवा आश्रमामध्ये वयाच्या अकराव्या वर्षापासून मी राहत आहे. मी निराधार आहे, पण नुसती निराधार मीच म्हणून नाही, वृद्ध वृद्ध आहेत माझ्या आश्रमात. अनाथ मुलं, परित्यक्तात महिला, विधवा, निराधार मुलं मुली अशा राहतात. चौदा एकर जमीन आहे, पण आम्ही त्याच्यातच आजपर्यंत पिकवायचं आणि जीवन जगायचं. पण तितक्यानच नाही बघायचं, मुलाचं शिक्षण या, विधवा बायाचे लहान बाळ असते तर त्यांचं आरोग्य या. मग हे असं करायचं तर काय करावं म्हणून मला विचार ठरला. आश्रमापासून घाटनांदूर दोन किलोमीटर आहे. तिथं मी गावात जायचे आणि त्यांना म्हणायचे मला शिलाई काम करायची द्या. त्यावेळेस मला शिलाई गट्टीची गट्टी असे द्यायचे. दहा पैशाला चड्डी, पाच पैशाला परकल, पंधरा पैशाला बनेल, दोन रुपयाला टोपडा, असे मी शिलाई काम करायचे. आणि दोनशे रुपयाचा मी हप्ता करायचा. आणि आश्रमाचं मी भाजीपाला असं आणून मी आश्रमात मी लहान लहानाचे मोठे मी मुलं करायचे. हे बघ, मनाला विचार आला, आता लेकराला तर माझ्या हळद लागत या, मिरची लागत आहे, धन पावडर लागत या. उकळात अशी कुठली मी हळद आणि छोट्या पुड्या केल्या आणि दुकानदाराकडे गेले. एक किलो हळद वीस रुपये किलो त्याप्रमाणे हळद मला दिली. मग वीस किलोचेच माझे साठ रुपये झाले. थोडं छोटंसं एवढं एवढं आपलं कॅरी बॅग, माझी व्हाईट कॅरी बॅग मध्ये ती हळद नेली. तर काय म्हणले मला की मावशी म्हणले ह्याच्यात तुम्हाला तुम्हाला ब्रँड तयार करावं लागेल म्हणले. आता ब्रँड तयार करायचं तर मला ब्रँडचं नावच यायचं नाही.
मग नांदेडहून हळद आणली. अं, काय पैसे देऊ वाटले तर द्या म्हणले, अगर नका देऊ म्हणले ते व्यापारी नांदेडचे भाईते म्हणणारे. मग त्या भाईताईनं मला साठ किलो हळद दिली. तेव्हापासून मी उद्योग दोन तीन वर्ष मी हळदीचाच उद्योग केला. हळदीचा उद्योग झाला की पुन्हा मिरची पावडर केलं, बचत गट सुरुवात केला. माझ्या आश्रमावरल्या दहा महिलां, घाटनांदूरच्या दहा महिला दोन हजार रुपये असे जमा झाले. झाल्याच्या नंतर मी मग त्या महिला म्हणल्या, तुम्हीच उद्योग हे घेता म्हणल्या ना, आम्ही बी गरीब आहे, तुम्ही लेकरं बाळा आमच्या.